Shri Swami Samarth. सर्वांचे माझ्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण ज्या घरातील स्त्रिया महादेवाचे पिंपळांच्या झाडाचे हे उपाय करतात त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर कोणते ते उपाय आहेत जे प्रत्येक स्त्रीने पिंपळाच्या झाडाचे केले पाहिजेत, ज्याने तुमच्या घरामधली जी अशांतता आहे, जी भांडणं आहेत, कटकटी आहेत ती कायमची निघून जातील. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पिंपळाच्या झाडाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी आहेत, भाग्य साथ देत नाही, सर्व उपाय करून झाले पण काहीच फायदा झाला नाही किंवा होत नाही. ज्यावेळी सर्व मार्ग बंद होतात तेव्हा पिंपळाच्या झाडाला हात लावून फक्त हे शब्द म्हणा, आपल्या सर्व समस्यांचे निराकरण लवकरच होईल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. पिंपळाच्या झाडाला देववृक्षसुद्धा म्हटलं जातं. तर शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाला एवढं महत्त्व काय आहे हेच आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, पिंपळाच्या झाडामध्ये समस्त देवी देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. श्रीकृष्णाने भगवद्गीतेत असे म्हटले आहे की वृक्षामध्ये पिंपळ आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे पिंपळाच्या मूळ भागात ब्रह्मा, मध्यभागात विष्णू व अग्रभागात महादेव निवास करतात व लक्ष्मीनारायण तर पिंपळाच्या झाडामध्ये सतत निवास करत असतात. समस्त ऋषीमुनींचा वास पिंपळांच्या झाडामध्ये असतो. पिंपळाचे वृक्ष हे सर्वांसाठीच खूप कल्याणकारी वृक्ष आहे व हिंदू धर्मामध्ये शास्त्रमान्यतेनुसार पिंपळाचे पूजन केल्यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा रविवारी करणे वर्ज्य मानले जाते. दरिद्रता हे माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे, म्हणून रविवारी कधीही पिंपळाच्या झाडाची पूजा करू नका. प्रत्येकाने आपल्या जीवनात एक पिंपळाचे झाड अवश्य लावले पाहिजे. मंदिरात असो किंवा अन्य ठिकाणी लावू शकता, पण घराच्या अंगणात पिंपळाचे झाड अजिबात लावू नका. हे वास्तुशास्त्रानुसार अजिबात योग्य नाही. पिंपळाचे झाड हे खूप मोठे होते, त्यामुळे सगळीकडे त्याच्या मुळ्या पसरल्या जातात. यामुळे आपल्या घराला नुकसान होऊ शकतं. आपल्या ज्या भिंती असतात, जे खालचा जो आपला पाया असतो तर तो खराब होण्याची शक्यता असते. तर पिंपळाचे झाड घरामध्ये लावू नका. असं पाहायला गेलं तर सर्वात जास्त पिंपळाचं झाड हे ऑक्सिजन सोडत असते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून 24 तास ऑक्सिजन सोडणारे झाड हे पिंपळाचं आहे. पिंपळाच्या झाडापासून अनेक प्रकारची औषधं बनवली जातात व आपली जी काही आजार आहे तो बरा करण्यासाठी पिंपळाच्या झाडाचा उपयोगही केला जातो. तर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये किंवा अंगणाच्या घराच्या भिंतीत पिंपळाचे झाड अचानक उगवले असेल तर त्याची विधिवत पूजा करा, असे डायरेक्ट तोडून टाकू नका व रविवारी ते झाड काढून आदरपूर्वक मंदिरात किंवा अन्य चांगल्या ठिकाणी ते झाड नेऊन लावावे. जर पिंपळाचे झाड रविवार सोडून अन्य कुठल्याही वारी काढला तर पितरांना कष्ट पडत असतात आणि त्याचा आपल्याला त्रास होत असतो, असं शास्त्र सांगतं. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याचे अनेक फायदे आहेत. आपण रविवार सोडून रोज पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकतो. अमावस्या व शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली बसून हनुमानजींच्या मंत्राचा जप करू शकतो. हनुमान चालिसा म्हणाला तर घरामधील सर्व अडचणी दूर होतील, कारण अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीसहित पिंपळाच्या झाडामध्ये निवास करत असतात. तसेच अमावस्येच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन तेथे पिंपळाचे झाड असेल तर पिंपळाच्या झाडाखाली बसून असे ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तर माता लक्ष्मीचा स्थायी वास आपल्या घरामध्ये होतो. पण हा मंत्र पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून म्हणायचा आहे, तर याचं फळ आपणास मिळू शकतं. तसेच सोमवारी महादेवाला जल अर्पण केल्यानंतर स्कंद पुराणानुसार केवळ पिंपळाच्या झाडाची पूजा व परिक्रमा केल्यामुळेच अनेक अडचणी दूर होतात व सुखाची प्राप्ती होऊ लागते, हे सत्य आहे. पिंपळाच्या झाडाला परिक्रमा किती कराव्या तर मैत्रिणींनो, पिंपळाच्या झाडाला 5, 11, 21, 51, 108 अशा प्रकारे तुम्ही परिक्रमा करू शकता. शास्त्र मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाची परिक्रमा केल्यामुळे अनेक प्रकारच्या पापांचा नाश होतो व आपले पित्र शांत होतात व आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. आपले स्वास्थ्यसुद्धा चांगले राहते, कारण पिंपळ हे वृक्ष खूप प्रभावी आहे. वृक्षांमध्ये त्या भरपूर प्रमाणात ऑक्सिजन असतो, हे आपल्यासाठी खूप लाभकारी ठरू शकते. तसेच मैत्रिणींनो, महादेवाला एक लोटा जल व कच्च्या दुधाने अभिषेक घातल्यानंतर त्यातील राहिलेले पाणी किंवा दूध पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध अर्पण केल्यामुळे कुंडलीतील दोषसुद्धा नष्ट होतो व दुर्भाग्याचा नाश होतो. आपणास तीर्थयात्रा करणे शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाला 5 प्रदक्षिणा अवश्य घाला, यामुळे आपणास सर्व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळते. बघा, जे लोक शनीच्या कुदृष्टीने दुष्ट आहेत किंवा ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी गाईच्या कच्च्या दुधामध्ये जल टाकून पिंपळांच्या मुळाशी अर्पण करा व पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे आपली जी साडेसाती आहे, शनीची जी कुदृष्टी आपल्यावर आहे त्यापासून मुक्तता मिळेल व ती कमी होण्यास मदत होईल. पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम नमः शिवाय या मंत्रजाप केल्यानंतर शनिदेव आपल्या चांगल्या कर्माचे चांगले फळ देऊ लागतात. तसेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे समस्त अडचणीपासून आपल्याला सुटका मिळते. सर्व वृक्षांमध्ये पिंपळाला राजा म्हटलं जातं व पिंपळाच्या झाडाला मनुष्याचा मित्रसुद्धा म्हटलं जातो. आपल्या जीवनात खूपच संकटे आलेली आहेत आणि ते सोडवण्याचा कुठलाच मार्ग आपणास मिळत नाही, सर्व मार्ग आता बंद झालेले आहेत, तर पिंपळाला शरण जावे. खूप श्रद्धा भक्तीने आपण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू शकतो. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे व आपली इच्छा जी आहे ती व्यक्त करायची आहे आणि ती मनापासून करायचं आहे, तर ती तात्काळ पूर्ण होते. याचा अनुभव तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला सुद्धा येईल. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. जर आपण आपल्या घरामध्ये कोणी सतत बिमार पडत आहे, आजार बराच होत नाही, तर प्रत्येक सोमवारी महादेवाच्या मंदिरावर शिवलिंगावर अभिषेक घालून शिवलिंगावरील एक बेलपत्र व पिंपळाच्या झाडाची मूळ त्याच्या उशाखाली ठेवा. यामुळे बघा आजारी लोकांना आजारापासून कायमची मुक्तता मिळेल. किंवा खूप गंभीर आजार असेल तो लवकर बरा होण्यास मदत होईल. पिंपळाच्या पाण्याचा एक प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. त्यामुळे कसलंही संकट असू दे ते दूर होईल. अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी बेलाची 11 पाने व पिंपळाची 11 पाने घ्या. त्यावर जय श्रीराम लिहून ती माळ मारुतीला अर्पण करा. यामुळे कोणतेही संकट असू द्या, त्या संकटातून तुमची मुक्तता होईल. तसेच पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध व पाणी अर्पण करा. यामुळे आपली गरिबी व दरिद्रता यातून मुक्तता मिळेल. जर तुमचा व्यापार चालत नाही, व्यवस्थित गिराईक येत नाहीत, खूप लॉस होतोय, तर पिंपळाच्या एका पानावर कुंकाने स्वस्तिक काढा व त्याला आपल्या व्यापाराच्या जागी ठेवा. हा उपाय 7 शनिवारी करायचा आहे. शेवटच्या शनिवारी ही 7ही पाने पिंपळाच्या झाडाखाली पुरावे. यामुळे व्यापार व्यवस्थित चालणार हे मात्र 100% नक्की आहे. तर मैत्रिणींनो, असे कल्याणकारी पिंपळाचे वृक्ष याची संपूर्ण माहिती व महत्त्व आपण पाहिलेले आहे. पिंपळाच्या झाडाला ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र व हाताचा स्पर्श करून म्हटल्यामुळे आपल्यावर कसलेही संकट येऊ द्या, त्यातून तुमची मुक्तता होईल व याचे फायदे खूप खूप आपल्यास पाहायला मिळतात. बघा, तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.